चुकूनही गुरुवारी हे काम करू नका. मित्रांनो, गुरुवार हा भगवान बृहस्पती, श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी लोक पूर्ण विधीपूर्वक या देवतांची पूजा करतात. गुरुवारी काही विशेष काम करण्यासही मनाई आहे. या दिवशी या निषिद्ध गोष्टी केल्याने गंभीर परिणाम होऊ शकतात. महिलांनी हे निषिद्ध काम केल्यास त्यांच्या पतीला व मुलांना त्रास होतो, तर पुरुषांनी हे काम केल्यास त्यांचे आर्थिक नुकसान होते. त्यांचे सुख आणि संपत्ती नष्ट होते. चला जाणून घेऊया अशा कामांविषयी जे चुकूनही गुरुवारी करू नयेत. हे काम गुरुवारी करू नका. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी रद्दी कधीही विकू नये. असे मानले जाते की या दिवशी रद्दी विकल्याने घरातील सुखसमृद्धी नष्ट होते. गुरुच्या अशुभ प्रभावामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य बिघडते आणि मुलांच्या शिक्षणावरही परिणाम होतो. गुरुवारचे रुपयाचे व्यवहार टाळावेत. या दिवशी कोणालाही उधार देऊ नये आणि कोणाकडूनही घेऊ नये. असे केल्याने कुंडलीत गुरुची स्थिती कमकुवत होऊ शकते. यामुळे कुटुंबातील सदस्यांनाही पैशांसंबंधीच्या समस्यांना सामोरे जावे लागते. ज्योतिषशास्त्रानुसार पुरुषांनी गुरुवारी दाढी करू नये. या दिवशी नखे चावणे देखील टाळावे. असे मानले जाते की गुरुवारी दाढी केल्याने किंवा नखे कापल्याने गुरु ग्रह कमजोर होतो. त्यामुळे कामे करताना अनेक प्रकारच्या अडथळ्यांना सामोरे जावे लागत आहे. काही लोकांना मुलांशी संबंधित समस्या देखील सहन कराव्या लागतात. जर कोणाच्या कुंडलीत गुरु दोष असेल तर त्याने गुरुवारी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. यानंतर भगवान विष्णूची पूजा विधिपूर्वक करावी. विष्णू सहस्रनामाचा पठण आणि आरती केल्याने गुरु दोष दूर होतो, तसेच मोठ्या समस्याही दूर होतात.